नमस्कार मैत्रिणी हो, आज करायचं आपल्याला शेवग्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा सोलून पाण्यात ठेवले. वाटण्यासाठी खोबरं काळं करून काळं करून किसून घेतलेले, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा बारीक केला होता, कापला कांदा आणि लसूण आणि आलं हे तेलात टाकून घेतलं आहे, आधीच केलं. आता ह्याच्यात आपल्याला खोबरं टाकून घेऊ. खोबरं आणि कढीपत्ता ह्याचं वाटण करून घेऊ, म्हणजे मसाला चांगला तळून घेऊ. मसाला तळताना हळद टाका, कलर छान येतो. चांगलं फ्राय होऊन देऊ. त्याच्यात टाकू कोथिंबीर. त्याच कढईत आपल्याला शेवग्याच्या शेंगा हळदीच्या पाण्यात शिजून घ्यायचे. मसाला चांगला तळला गेला. आता मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढई गरमच आहे, त्याच्यात जी तेल टाकू, लसूण, जिरं, हळद, हे शेवग्याच्या शेंगा, मीठ, आता ह्याच्यात पाणी टाकून घेऊ, हिंग, शेंगा परतून झाल्या, त्याच्यात शिजायला पाणी. कावळ्या शेंगा आहे शेवग्याच्या, काळ्या मसाल्याच्या शेवग्याची भाजी करायची. चला आता शेंगा उकळून देऊ, काळ्या मसाल्याचं वाटण करून घेऊ. आता आपण शेवग्याच्या शेंगा शिजल्या आपल्या, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एखाद्या ह्याच्यामध्ये गरम मस्त शिजल्या ते काढून घेऊ आणि मसाला तळून घेऊ. चला भाजीला फोडणी देऊ. आता शेंगा काढून घेतले, कोरड्या शेंगा शेंग शेंगा इथं इथं पाणी, इथं काळा मसाला. आता फोडणी देऊ. चला तेल टाकून घेऊ. तेल तापू द्या चांगलं. शिजायला हळद टाकेल, आपला काळा मसाला, ला मटण मसाला टाकून मसाला तळून घेऊ. त्याच्यात वाटलेलं वाटण, बारीक गॅस कर. मस्त मसाला फ्राय होऊन देऊ. मसाला लागू नये म्हणून थोडंसं पाणी. मसाला चांगला शिजला जाईल. चला तेल सुटूस तर परतून घेऊ आता हे. छान मस्त तेल सुटलंय. थोडासा मीठ टाकू. शेंगांना मीठ टाकेले, मसाल्याला बी मीठ टाका. मस्त फ्राय झाला आहे मसाला. तर शेवग्याच्या शेंगा शेवग्याचं पाणी त्या साईडला शेंगांचं. शेंगा शिजत टाकलेलं पाणी. मिक्सर धुवून टाकू. छान मस्त रशीला मस्त एक उकळ काढून घेऊ मंद गॅसवर. चला मस्त छान शेवग्याच्या भाजीला कलर आलाय, तरी बी पहा किती सुंदर आली एक काळी काळी. चला मस्त आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली मस्त शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली. नक्की मैत्रिणींनो तुम्ही काळ्या मसाल्याची शेवग्याची शेंगा शेंगाची रेसिपी नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा शेवग्याच्या शेंगाची आमटी, शेवग्याची शेंगाची भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ कुठं कुठं बघता हे नक्की सांगा. सगळ्यांना बाय बाय.